तू त्यांच्या रान.
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या आठ वाजले त्या आणि गुरांचं सगळं बघून झाले. सकाळी आठ वाजेपर्यंत पाण्याची लाईट होती, पाणी पण भरून घेतले. तर कपडे आणले ते धुवायला, कपडे भरपूर आहे ती, लग्नाची, हळदीची घातलेले कपडे, रोजचे कपडे. आता धुवायचे ते कपडे. कपडे धुवायच्या आधी घालायची बाल्याला आंघोळ. बाल्याला काढले पाणी आंघोळीला. घालू का मी आंघोळ का हातानं करायची?
तू फक्त घाल.
घालू का मी? बरं चल, गार होईल पाणी. चला आता आधी बाल्याला आंघोळ घालती आणि मग परत धु कपडे. दोन तीन बादल्या कपडे येते, बराच वेळ लागेल धुवायला. दादा आले त्या सकाळ सकाळ आंब घ्यायला.
टवळू नको लागा. सगळ्यांना द्यायचे सगळ्यांना.
खायला.
ए लगा, बाल्याला देऊ नका रे.
बाल्या तो मामा काय म्हणते ते?
बाल्याला नाही आणलं लगा.
बाल्या तुला नाही आणलं खायला?
काय म्हणताय?
माझं माझं आणलं म्हणते.
माझं माझं मी आणलंय म्हणते.
होय का?
काय आणलंय?
मला उरकलंच नाही.
हा, असू दे असू दे, खाऊ खाऊ.
लय उशीर आला काय मेकअप करायला? <laughs>
मेकअप करते का?
हा मग काय इतका उशीर केला?
हाय अशी तर असतं ते काय कारण?
उन्हाच्या आधी परत जायचं लवकर. का राहताय?
आंब
राहू ना सुट्टीला आंबा खायला तर. नुसतंच येऊन आंबा घेऊन जाताय, नुसतंच येऊन आंबा घेऊन जाताय.
भावाला विचार की तुझ्या.
राहू आठ चार दिवस.
एवढं पडलं तर रात्री आंबा.
होय दादा, दादा
अयो, पडलेला आंबा उपयोग नाही का? नाचते आंबा. हो.
दोन चार दिवस राहावं आंबा खायला.
राहणार आहे मी तर राहणार आहे.
<laughs> म्हणजे तुम्ही राहणार आहे आणि ताईला घरी लावतो काय? दादा आले आले अगं इकडे गेले तर
पाच सात होतं ना, अर्धा किलोचा आंबा होता मोठा मोठा.
तुम्हाला सांगितलं.
गवळीला गवळी.
खाली आम्ही आंबा उतरून आणायला. दादावरून आंबा काढून देते ते आणि इथं भाऊजी खाली झेलते ते. हळूहळू ठेवा.
ती वरच्या वरचा पाटा घ्या की ओढून थोडा खाली.
हे ना
हा, ती ती आहे तो ती तरी.
काढून कॅरेट भरून घेतले.
पप्पा पाशी थांबा.
चला आता शेपाचं काढू थोडं.
चपाती कसं लागतं ते खायला?
चवीला चांगलं लागते ते शेपाचं. ते नाही का शेपाची भाजी खाल्लं कसं आपल्या ढेकरायच्या त्या परत परत तशी त्याच्या ढेकरायच्या त्या.
हा चला.
परत जावा.
हा, परत जाऊ आपण दोघं.
येते का बसायला नीट?
जरा पुढे सरका मला बस.
थोडं थोडं सारखं म्हणजे मागं. Carrot carrot.
Bye.
अकरा वाजले ते आता. वर पाणी जाऊन सावलीला बांधायची. कपडे पण अर्धे धुवून झाले ती आणि अर्धेच राहिली. ताईन दादा आल्यामुळे परत तसेच ठेवले अर्धे कपडे आणि आंबा काढायला गेलतो. त्यांना गेल्या वेळेस नेलेला आंबा खूपच आवडला होता, त्याच्यामुळे ती आंबा न्यायला आलती परत आज. चला आता गोरं पाणी लावून घेते मी आणि गोरं सावलीला नेऊन बांधते. दुपार झाली आता. दोन दिवस झालं रूम आवरली नव्हती, खूप पसारा झाला होता रूममध्ये. आवरून घेतली रूम सगळी. उन्हाचं पोरांना जरा झोपवले, मी पण थोडासा आराम केला. उन्हाचं बसल्या बसल्या मी पूर्ण बॉक्स आवरून घेतला. ह्याच्यामध्ये मी सगळं माझं टेलरिंगचं सामान ठेवते. बरे दिवस झालं पसारा पडला होता आणि पसारा झाला ना जेव्हा कुठली गोष्ट पाहिजे असेल का तेव्हा सापडत नाही, त्याच्यामुळे आवरून व्यवस्थित जागच्या जागी ठेवले सगळं. पेपर कटिंग, परत कॅनवर्स, दोरं, लेस, नॉड सगळं व्यवस्थित ठेवून घेतले. आणि हे इथला शेजारच्या ताईंचा ब्लाऊज आहे, हे शिवायचं आहे, लाल कलरचं ब्लाऊज आहे.
असे डिझाईन आहे ह्या ब्लाऊजवर आणि त्याच्यासाठी त्यांनी ही अस्तर पण दिलं आहे. तर हे ब्लाऊज शिवायचं आहे आणि त्यांची अशी इच्छा आहे, म्हणजे त्यांनी सांगितलेच की त्याची त्यांना ह्या ब्लाऊजची गोपीबाही म्हणजेच फुगाबाही पाहिजे. आणि मागचा गळा काय माझ्या मनाने करायला सांगितलं आहे मागच्या बाजूला. आणि हे मापासाठी ब्लाऊज दिला आहे. आता ह्या ब्लाऊजवरनं माप काढायचं आणि मग शिवायचं ब्लाऊज. आधी ह्याचं माप काढून घेते पेपरवर, म्हणजे कंटिन्यू राहते पण माप माझ्याकडं. पेपर कटिंग करून घेतली आणि ब्लाऊज पण कटिंग करून घेतलं आहे. हे क्रॉस पट्टी आहे, कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे. सगळं कट करून घेतले आणि तुम्हाला दाखवते मी गोपीबाई कशी कटिंग केली ती पेपर कटिंग. पहिल्यांदा जशी आपली साधी बाही असती तशीच कटिंग करून घेतली. इथनं इथपर्यंत ही आपली साधी बाही आहे. आणि ही मागच्या साईडला मी इथं तीन इंच घेतले. जेवढा जास्त आपल्याला फुगा पाहिजे तेवढं जास्त माप घ्यायचं. मी इथं तीन इंच घेतले, म्हणजे हे तीन इंच आणि हे तीन इंच म्हणजे सहा इंचामध्ये आपल्याला भरपूर चुन्या पडते त्या फुग्याच्या बाहीला. तर अशी केली कटिंग फुगा बाहीची. सगळा ब्लाऊज कटिंग करून झालं आहे. आता टाईम भेटेल तेव्हा शिवायचं. कटिंग करणं हेच महत्त्वाचं काम आहे. कटिंग करून झालं आहे, स्टिच करायला काय उशीर लागत नाही. चला आता आवरून ठेवते हे सगळं. भरपूर पसारा झाला पेपर कटिंग ती केल्यामुळं. दुपारच्या साडेतीन वाजल्या त्या आणि आता मी लागले गुरांना दुपारचे वैरण ठेवायला. त्याच्यामध्ये कॅरेटात मुरघास भरून घेते आणि गुरांना नेऊन ठेवते. इळा घेतलाय कारण चुपून चुपून भरलेलं आहे, त्याच्यामुळे काय निघत नाही लवकर. इळ्यानं असं उकरूनच काढावं लागते. चला आता भरून घेतले कॅरेट, नेऊन ठेवते आता सगळ्या गुरांना. वारं सुटले भरपूर. वारं सुटलं की आंबाले पडते आता खाली. वैरण ठेवले गुरांना आता.
दिवस मावळ आहे पूर्ण, संध्याकाळचे सात वाजले त्या. आणि मी आता करायला लागले स्वयंपाक. इथं मी कणिक मळून घेतली चपात्या करायला.
आई, मला एक पोळी कर मॅगीची.
आव कशाची? बर बर.
आई,
आणि मुलांना खायची मॅगी, त्याच्यामुळे आता करायची मॅगी. चपाती करायच्या आधी मुलांना खायला द्यावं मुलं करून, आणि परत चपात्या पाणी गरम करायला ठेवले. तर आता मी ही मॅगीच्या पुड्या फोडून घेते. शक्यतो आमच्यात नसते मॅगी, कधीतरीच असते. मला वाटतं सहा महिन्यातून एकदा किंवा दोनच होत असेल मॅगी, जास्त करून नाही ती खात मुलं, पण कधीतरी हट्ट केल्यावर तर द्यावंच लागतं करून. चला आता आधी पोरांना करून देते खायला मॅगी, आणि नंतर परत मग चपात्या करते. पाणी गरम होते तोपर्यंत मॅगी फोडून घेते मी. मॅगी टाकली आता शिजायला, आणि त्याच्यामध्ये आलेला मसाला पण टाकला आहे. बराच वेळ झाला टाकली शिजायला. दोन मिनटात काय होत नाही मॅगी, फक्त म्हणायला आहे टू मिनिट्स मॅगी. बराच वेळ लागते मॅगीला शिजायला. आता शिजले की पोरांना खायला देते. आणि आता करायला लागले मी चपात्या. मुलांना खायला दिले सगळ्या मॅगी. बाहेर खाटावर बसून खाते ते मुलं मॅगी. लाईट गेली, बराच वेळ झाला. दिवसभर थोडी थोडी तर होती. आज बुधवार होता तरी पण लाईट होती. आणि आता बरोबर दिवस मावळला की लाईट गेली. आता कधी येते काय माहिती. आणि इकडे मी चपात्या करते आणि नेहमीप्रमाणे आजो इकडं भांडी लावते मांडणीला.